नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर पाहिलं तर आज दिनांक जर पाहिलं तर 18 जुलै 2025 रोजी एक GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि त्या GR अंतर्गत भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना या योजनेकरिता निधी वितरित करण्यात आलेला आहे. एकूण निधी जर पाहिलं त्याच्यामध्ये तर पाहू शकताय की 104 कोटी 50 लाख एवढा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि याचा हा जो निधी आहे तो तिन्ही वर्गांसाठी वर्ग करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जो काही शासनाच्या अनुषंगानं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे काही देण्यात आलेला होता 100%च्या 100% 2025-26चा जो काही निधी होता तो मागणी केलेली होती आणि त्याच्यामध्ये जर पाहिलं तर याची मागणी जर पाहिलं तर शासनाला केलेली संचालक फलोत्पादन कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शासनाला केलेली होती मागणी आणि त्याच अनुषंगाने या मागणीची पूर्तता करण्यात आलेली आहे. आणि 2025-26साठी जो ही जे काही फळबाग लागवड आहे त्यांच्यासाठी निधी देण्याची तरतूद होती ते निधी देण्यासाठी प्रशासकीय मान्यता देण्यात आलेली आहे. हा 104 कोटी 50 लाखाचा जो काही निधी आहे तो जर पाहिलं तर सर्वसाधारण वर्गांकरिता 100 कोटी इतका निधी देण्यात येणार आहे. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर अनुसूचित जाती यांच्यासाठी जर पाहिलं तर 4 कोटी निधी दिला जाणार आहे आणि त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी 50 लाख निधी एवढा दिला जाणार आहे. ही मान्यता देण्यात आलेली आहे. आणि जो काही हा निधी देण्यात आलेला आहे या सर्व निधीमधून सर्वप्रथम जर पाहिलं तर जी काही प्रलंबित प्रकरणं आहेत म्हणजे अगोदरचे जे काही प्रलंबित आहेत ते प्रकरणं जर पाहिलं तर त्यांच्यासाठी हा निधी अगोदर वापरला जाणार आहे. आणि हा जो काही निधी आहे तो संपूर्ण प्रकरणाचा निधी पेंडिंग प्रकरणं पार केल्यानंतर शिल्लक जो काही निधी राहील तो निधी हा नवीन जे काही अर्ज येत असतील त्यांच्यासाठी पात्र लाभार्थी असतील त्यांच्यासाठी हा निधी वापरण्यात येणार आहे. अशा पद्धतीचे एक अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबून लाईक करायला मात्र विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ अपलोड करताच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.